आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हे व्हिडिओ जाणून घेऊया खंडोबा, मल्हारी, म्हाळसाकांत, मल्हारी मार्तंड, जेजुरी, चंपाषष्ठी, येळकोट या शब्दांचे अर्थ काय आहेत? सर्वात प्रथम तळी कुणी भरली होती, कशी भरली होती? सर्वात प्रथम मधु व कैटभ हे दोन राक्षस होते. त्यांना भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने मारले. त्यानंतर ते दोन कीटक झालेत. त्यावेळी भगवान विष्णू भगवान शंकरांकडे गेलेत व त्यांना ह्या दोन कीटकांचा वध करायला सांगितला. त्यांनी तो केला, पण प्राण त्यागतेवेळी कीटकांनी सांगितले, पुढील जन्मी देखील तुमच्याच हातून मरण यावे, पण त्यावेळी तुम्ही वेगळे रूप घ्यावे असे सांगितले. तेव्हा भगवान शंकरांनी होकार दिला. हेच ते दोन राक्षस मणी व मल्ल होते. त्यांचा वध करण्यासाठी भगवान शंकरांनी विराट रूप धारण केले. तेच रूप मार्तंड भैरव होय. ते तेव्हा चतुर्भुज होते. त्यांच्या हातात त्रिशूळ, डमरू, पाणीपात्र होते व एका हातात खंडा नावाचे शस्त्र होते. म्हणून त्यांचे एक नाव खंडोबा असे आहे. त्यांनी मल्ल नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणून मल्ल अरी म्हणजे नष्ट करणारा, नाहीसे करणारा. जसे रामरक्षा स्तोत्रात 26व्या श्लोकात म्हटले आहे, वंदे लोकाभिरामम रघुकुलतिलकम राघवम रावणारिम. रावणारिम म्हणजे रावणाचा वध करणारे प्रभू श्रीराम होत. श्री मारुतीच्या नमस्कारातही म्हणून तया भेटला रावणारी असा उल्लेख आहे. त्याचप्रमाणे मल्ल राक्षसाचा वध करणारे म्हणून मल्हारी हे एक नाव भगवान शंकरांचे आहे. त्यांच्यासोबत शक्ती स्वरूपात पार्वती होती. त्यावेळी तिचे जे रूप होते ते म्हाळसाचे होते. तिचे पती कांत म्हणजे पती, म्हणून म्हाळसा कांत हे देखील एक नाव आहे. येळकोट म्हणजे 7 कोटी. मल्हारी मार्तंड जेव्हा श्री गणेश, कार्तिकेय, नंदी व शिवगणांसोबत युद्ध करण्यास निघाले तेव्हा 7 कोटी सैन्य होते किंवा शिवगण होते, म्हणून येळकोट हे एक नाव आहे. हे युद्ध जेथे झाले त्या पर्वताचे नाव जयाद्री पर्वत होय. पुढे तेच जेजुरी म्हणून नावाने ओळखू लागले. चंपाषष्ठी या शब्दाचा अर्थ हे युद्ध मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत 6 दिवस सुरू होते. 6व्या दिवशी विजय प्राप्त झाला म्हणून ब्रह्मदेव, भगवान विष्णू, इंद्रदेवांसहित सर्व देवांनी चाफा किंवा चंपा, चमेली अशा अनेक फुलांची पुष्पवृष्टी भगवान शंकर, पार्वती व युद्धक्षेत्री असलेल्या सर्व देवगणांवर केली, म्हणून त्या षष्टीस चंपाषष्ठी असे देखील म्हणतात. तेव्हा मार्तंड भैरवांनी सांगितले, मी पुन्हा प्रकट होईल. पुन्हा मणिचूल पर्वतावर ते धनुष्याकृती शिवलिंगाच्या रूपात प्रकट झालेत.
ते लिंग मृण्मय होते. जेव्हा मार्तंड भैरव प्रकट झाले तेव्हा ब्रह्मदेव, भगवान विष्णू व सर्व देवांनी त्यांचे पूजन केले. एका मोठ्या पात्रात नारळ व भंडारा म्हणजेच हरिद्रा चूर्ण किंवा हळद होती. काही देवांनी हातात दिवटी प्रज्वलित केली होती. त्यांनी तळिका देवीचे पूजन केले. त्यांनी एळकोट एळकोट असा उच्चार करून भंडारा त्यांच्यावर उधळला. ते पात्र पुन्हा खाली ठेवले, नंतर पुन्हा उचलले व पुन्हा एळकोट एळकोट असे म्हटले व भंडारा उधळला. तेव्हापासून आजपर्यंत व इथून पुढेही अनंत कालपर्यंत एळकोट एळकोट जय मल्हार असे म्हणून भंडारा उधळला जातो. आपण सारे तर जेजुरीला जाऊन आलो आहोत, श्री खंडोबाचे दर्शन घेऊन आलो आहोत. त्यामुळे ते क्षेत्र पूर्णपणे भंडारामुळे पिवळे जसे की सुवर्णमय आहे. त्या ठिकाणी अजून एक प्रथा पाहायला मिळते. नवदाम्पत्य असेल तर पती आपल्या पत्नीस उचलून घेऊन जेजुरी गडाच्या कमीत कमी 5 पायऱ्या तरी चढतोच. तेव्हा सहज मनात कुतूहल जागृत होते. ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा असे लक्षात आले की ज्याप्रमाणे भगवान शंकर शिवशक्ती मार्तंड भैरव म्हाळसा ह्या रूपात सोबत होते, त्यामुळे त्यांना यश प्राप्त झाले. तसेच सांसारिक जीवनात देखील हे भगवंता, मी माझ्या पत्नीस अर्धांगिनीस म्हणजेच शक्तीस सोबत घेऊन तुमच्या दर्शनाला येत आहे. आम्हाला देखील आमच्या वैवाहिक जीवनात सर्व क्षेत्रात यश प्राप्त होऊ दे, हीच प्रार्थना, हाच विचार, उद्देश यामागे असावा असे वाटते. बाकी सर्व माहिती मल्हारी चरित्र ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.